हाय, हॅलो, नमस्ते सगळ्यांना. आजचा दिवस तुम्हाला सुखासमाधानाचा जावो ही ईश्वरचरणी प्रार्थना. हे बघा, इथं टॅमॅटोची चटणी केली आहे. तुमच्यासोबत काही शेअर केली नाही, कारण की ही चटणी माझ्या आईने बनवली आहे. आणि सकाळी सकाळी खूप जास्त थंडी वाजते आहे आता, तर थोडासा उठायला उशीरच झाला. आणि इथं मी बनवली आहे खिचडी. तर बघा, अजून गरमच आहे ती. हे सफरचंदचं झाड बघा, खूप जास्त मोठं झालं आहे फक्त 2 वर्षामध्ये. आणि हे माझ्या भावजाईनी ऑनलाईन मागितलं होतं, 200 रुपयामध्येच मागितलं होतं हे, पण खूप छान झालं आहे आणि मोठं पण झालं आहे. आणि हे वांग्याचं झाड, इकडे हे चिक्कूचे झाड आहे, त्याला चिक्कू पण आलेले आहेत छोटे छोटे अजून ते. हे बघा. आणि हे आहे इथं शेवग्याचं झाड आणि हे आंब्याचं झाड. आंब्याचं झाड छोटं आहे आणि समोर गॅलरीमध्ये मोठं झाड आहे ते आंब्याचं, त्याला आंबे पण येतात. आणि हे बघा, याला शेंगा पण आल्या आहे.
ठेवू? हां, पार्सल देते म्हणे का?
इथं आई गहू टाकते दळण्यासाठी. तिने मला आवाज दिला आणि मी लगेच आतमध्ये आले, कारण की तिला गहू दळायचे आणि कोणती चाळणी लावू ते विचारत होती मला. आणि ही छोटी चक्की, गहू वगैरे आपण सगळं दळू शकतो. आता सर्वांच्याच घरी झाली ही, आता काही सांगायची आवश्यकता नाही आहे. याला करायचा आहे अभ्यास आणि त्याला वाटते पालीची भीती, तर तो काही बॅग घेऊ शकत नाही आणि मी काही बॅग देऊ शकत नाही, कारण की मला पण खूप भीती वाटते पालीची. आता आईच देईन त्याला आल्यावरती. आणि इथं चालू आहे माझी काकडी खाणं. तर जेवण वगैरे झालं आणि काकडी घेतली खाण्यासाठी. आज जायचं आहे मला मार्केटमध्ये, थोडीशी खरेदी करायची आहे. मी आणि माझी मामी आम्ही दोघी जणी जाणार आहे खरेदी करायला आणि मी एकटी काही जाऊ शकत नाही, कारण की सोबत कोणी असलं तर चांगलं वाटतं. चला तर आल्या वाटतं त्या. इकडे एरिया पूर्ण काही भरलेला नाही आहे, म्हणून असं मोकळं मोकळं वाटतं. झाडं वगैरे खूप असं छान वातावरण वाटतंय.
हे स्वामीचं केंद्र आहे ना, गर्दी राहते का त्याच्यामध्ये? रविवार राहते का जास्त? डेली राहते का?
हे बघा, आले मी खरेदी करून आणि काय काय खरेदी केलं हे तुमच्यासोबत शेअर करते. आणि मला यायला 4:15 वाजलेत आता. नाटी आणली आहे, ही आणली आहे कारभारीच्या आत्यासाठी. मला नाटीचा कपडा कळत नाही, त्याच्यामुळे मी मामीला घेऊन गेले होते सोबत. आणि तरी पण मला ही नाटी काही आवडली नाही आहे, कारण की ही नाटी आहे 1400 रुपयाची आणि मला घ्यायची थोडीशी भारीच घ्यायची आहे. खरं तर माझ्या सासूबाई म्हणाल्या होत्या आपण पैसेच देऊन टाकू. कसं आहे, पैसे किती पण दिले ना, पैसे हे खर्चूनच जातात. सोबत कोणी येण्यासारखं असलं तर वापसच करणार आहे मी ही नाटी, कारण की मला आवडलीच नाही ती.
नाही बाई, मी नाही पाहिली, कारण की आपल्याला घेणंच नव्हतं, मग पाहू कशी.
दिसले मी डोळे लावून नाही का?
आणि तसं मी इथं घरी गेल्यावरती पुढं घालीत बी नाही म्हणलं. पकडून काढते 1000 रुपये.
ते म्हणा काही कुठं नाही करत.
नाही, ते नाही म्हणत, ते मला कधीच नाही म्हणणार असं.
20 रुपये काही.
काय तो.
ते काय दिसतं अवघड.
ही ही हौस होती.
तुमच्या घरी मोठं आहे का एवढं?
हे बघा, हे छोटे छोटे वाटे आणले आहे मी, कारण की देवाला नैवेद्य वगैरे दाखवण्यासाठी आणि रोजचा भोग लावण्यासाठी छान आहे. 5 वाट्या आणल्या आहे मी, 2 छोटाले तांबे आणि एक कुबेर दिवा आणि एक छोटीशी कळशी आणली आहे. तर ही होती आजची खरेदी. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. मुलांनी काय आणलं ते बघू.
त्याच्या घरी चालत नाही, मामी म्हणे ना.
नाही करून दिले काय? आजला फोटो याच्यात बोनलेस आहे. याच्यात हॉट नाही, हॉट ड्रिंक्स सॉस हो.
आणि याच्यामध्ये काय आहे?
पॉपकॉर्न आहे.
हे पॉपकॉर्न आहे का? हे हॉट विंग्स आणि ती काय काय म्हणतो?
बोनलेस, बोनलेस.
बोनलेस. चालू दे मला.
जे प्लेट दे ना, सॉस टाकायला.